विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या जाळ्यात न अडकता करिअर घडवावे जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांचे थेट आवाहन दानोई दानोई हायस्कूलमध्ये आयोजित अण्णाभाऊ साठे जयंती लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि बॅरिस्टर बाळासाहेब खरडेकर जयंती सोहळ्यात जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हक्के यांनी विद्यार्थ्यांना थेट व स्पष्ट शब्दात इशारा दिला आजची तरुणाई सोशल मीडियाच्या आहारी जात असून त्याचा थेट परिणाम शिक्षण आणि चारित्र्यावर होत आहे मोबाईलच्या हारी जाऊन भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना समाज कधीच माफ करत नाही विद्यार्थ्यांनी प्रलोभनापासून दूर राहून करिअर घडवले पाहिजे अन्यथा उद्या पश्चातापाशिवाय पर्याय नाही अशा रोखठोक शब्दात सत्यवान हाके यांनी मार्गदर्शन केले याच कार्यक्रमात संयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राचे श्री सुशांत मल्लाडे यांनीही व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून दिले व्यसन हे थेट अंधकाराकडे नेणारे ने दार आहे शिक्षण आणि चांगल्या सवयी हाच यशाचा खरा मंत्र आहे असे ते म्हणाले यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका एस एस वांजुए अध्यक्षस्थानी होत्या तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी एस सर यांनी केले या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना फक्त प्रेरणा नव्हे तर शिस्तबद्ध जीवनाची जी कडक शिकवण मिळाली जयसिंगपूर पोलिसांचे निरीक्षक सत्यवान हक्के यांनी दिलेला अलर्ट संदेश आता विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक ठरणार आहे प्रमुख सुशांत राष्ट्रीय त्याबरोबर आपले सुपरवाइजर आणि पोलीस पाटील आणि सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्व शिक्षक गुरुंद आमचा हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच आहे की भविष्यकालीन पिढी हे आपल्यासारखे युवक हे स्वतःचे खरे आदर्श बनो मग का आताची परिस्थिती अशी झाली की काही विद्यार्थी आत्महत्या पासूनच काही गोष्टी जरा हायरी गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्यांचं दृष्टिकोनातून हा कार्यक्रम घेण्याचा हा पण हे प्रयोजन असताना मी काही गोष्टी जनरल जातात मी जनरल ओव्हरऑल सुशांत तुम्हाला विशेषतः व्यसनमुक्ती केंद्रावर जास्त मार्गदर्शन करेल पण मी ओव्हरऑल आपल्याला ग्रामीण भागातील युवकांना मुळ हे स्पर्धेला आहे या युगात